ऐन हंगामात साखरेच्या दरात घसरण, दिवाळीपासून प्रति क्विंटल चारशे रुपयांनी दर उतरले तर साखर कारखाने अडचणीत. राज्यात उसाच्या गळीत हंगाम सुरू असताना साखरेच्या दरात मोठी घसरण झाली आहे. साखरेचे दर प्रति क्विंटल तीन हजार तीनशे एवढ्या नीचांकी पातळीवर आलेले आहेत. दिवाळीच्या काळात तीन हजार सातशे रुपये दर होता, त्यानंतर चारशे रुपयांची घसरण झालेली आहे. दोन हजार एकोणीसपासून साखरेचा किमान विक्री दर एकतीसशे रुपयांवर स्थिर होता. दुसरीकडे उसाच्या एफ आर पीत प्रतिवर्षी वाढ केली जात आहे, त्यामुळे साखर कारखान्याच्या आर्थिक डोलारा अडचणीत आलाय. नोव्हेंबरपासून गळीत हंगाम सुरू झालेला आहे. गाळपाला सुद्धा गती आलेली आहे. मात्र या हंगामात साखरेला चांगला दर मिळाला तर कारखानदार साखर विकून उसाचा रास्त आणि किफायतशीर एफ आर पी देतात. मात्र साखरेचे दर पडले तर साखर गोदामामध्ये साठवून ठेवावी लागते, त्यामुळे साठवणुकीचा खर्च वाढतो आणि सा कारखान्याकडे खेळते भांडवल राहत नाही. थंडीच्या दिवसात आईस्क्रीम आणि शीतपेये यांची मागणी घटते. सध्या सण उत्साह नाहीच, या सर्वाचा थेट परिणाम म्हणून साखरेची मागणी घटत आहे, दरामध्ये पडझड होत आहे. केंद्र सरकारकडून बाजारात साखरेचा पुरवठा वाढवण्यासाठी कारखान्यांना जास्त कोटा दिला होता. महिन्याला सरासरी देशाला बावीस लाख टन साखर कोठा दिलेला आहे. त्यामुळे दिवाळीमध्ये केंद्र सरकारने ऑक्टोबर महिन्यात देशभरातील कारखान्यांना पंचवीस लाख टन साखर बाजार विकण्यात परवानगी दिली होती. मात्र अतिरिक्त साखरेची विक्री झाली नाही. नोव्हेंबर महिन्यात बावीस लाख टनचा कोटा दिलेला आहे, तरीही बाजारातून मागणी नसल्याची स्थिती आहे. याचा परिणाम साखर कारखान्यांवर होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.